नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भात एक महत्त्वाची आनंदाची बातमी ही आलेली आहे. आता घरकुल योजनेचा दुसरा हप्ता 70,000 रुपये हे जमा करण्यास सुरुवात ही झालेली आहे. त्याच विषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर घरकुल योजनेचा पहिला हप्ता मिळाला असेल तर तुमच्या बँक खात्यात लवकरच दुसऱ्या हप्त्याचे 70,000 रुपये हे क्रेडिट केले जाणार आहेत. त्याच विषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ज्यांना कुणाला घरकुल योजनेमध्ये घरकुल हे मिळालेलं आहे अशा सर्वांनाच मागेच पहिला हप्ता 15,000 रुपये हे दिले गेले आहेत. अशातच आता घरकुल योजनेचा दुसरा हप्ता देखील 70,000 रुपये हे घरकुल लाभार्थ्यांच्या बँक खात्यात क्रेडिट करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मागच्या काही महिन्यापूर्वी घरकुल लाभार्थ्यांना दुसरा हप्ता 70,000 रुपये हे क्रेडिट करण्यास सुरुवात करण्यात आलेली होती, परंतु त्यावेळी काही मोजक्याच लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा दुसरा हप्ता मिळाला होता. परंतु आता सर्वच लाभार्थ्यांना दुसरा हप्ता 70,000 रुपये हे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. येथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, काही दिवसापूर्वीच एका लाभार्थ्याला घरकुल योजनेचा 70,000चा हप्ता हा मिळालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ही एक प्रकारची आनंदाची अशी बातमी आहे. परंतु जर तुम्हाला अजूनपर्यंत घरकुल योजनेचा दुसरा हप्ता हा मिळालेला नसेल तर काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. लवकरच सर्वच लाभार्थ्यांना दुसरा हप्ता हा दिला जाणार आहे. ज्याने कुणी दुसऱ्या हप्त्यासाठीची जिओ टॅगिंगची फाईल ही सबमिट केलेली होती अशा सर्वांनाच आता टप्प्याटप्प्याने 70,000 रुपये हे दिले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. पहिला हप्ता घरकुल सँक्शन झाला म्हणून दिला होता आणि हा दुसरा हप्ता बिलो फाउंडेशन लेवल म्हणूनच दिला जात आहे. महत्त्वाचं म्हणजे घरकुलाच्या सर्व हप्त्यामध्ये हा दुसरा हप्ता सर्वात मोठा हप्ता आहे, कारण या हप्त्यामध्ये एक रकमी 70,000 रुपये तुम्हाला दिले जात आहेत. यासोबतच अजूनपर्यंत तुम्ही जिओ टॅगिंगची फाईल ही सबमिट केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण तुम्ही जर फाईल सबमिट केली नाही तर तुम्हाला दुसरा हप्ता हा मिळणार नाहीये. त्यामुळे लक्षात ठेवा, नजर चुकीने तुमची फाईल जर सबमिट करायची राहिली असेल तर लवकरात लवकर सबमिट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण लवकरात लवकर घरकुलाचा दुसरा हप्ता 70,000 रुपये हे मिळून जातील. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.